बऱ्याच जणांना असं वाटतं की तूप खाल्ल्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढतं, तर हे खरं आहे का? किंवा ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, वजन जास्त आहे, अशा लोकांनी तूप पूर्ण बंद करायचं की नाही? तसेच जर तूप खायचं असेल तर ते कशा पद्धतीने खायचं किंवा तूप हे वेगवेगळ्या आजारावर कसं काम करतं, आयुर्वेदामध्ये तुपाबद्दल काय सांगितलेलं आहे, याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपण म्हणतो की उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, म्हणजे अन्न ग्रहण करणे हे फक्त पोट भरण्यापुरतं नाही आहे, तर ते एक प्रकारचं यज्ञकर्म आहे. तर ह्या यज्ञाला अन्नरूपी योग्य अशा समिधा ह्या लागणारच आहेत, पण तो अग्नी टिकून ठेवण्यासाठी जसं आपण एखाद्या हवनामध्ये तूप घालतो ज्यामुळे अग्नी प्रदीप्त होतो, तसंच आपल्या आहारामध्ये तूप हे खूप आवश्यक आहे. अग्नी प्रदीप्त राहण्यासाठी तूप हे खूप महत्त्वाचं आहे. तुपामुळे आपली भूक वाढते, अग्नी प्रदीप्त राहतो, त्यामुळे कुठलेही रोग सहसा होत नाहीत. आयुर्वेदामध्ये प्रत्येक आजाराचं मूळ कारण हे अग्निमांद्य सांगितलं आहे. म्हणजे रोगा सर्वेपी मंदाग्नो, म्हणजे रोग हे अग्निमांद्यामुळे होतात. तर अग्निमांद्य होऊ नये आणि अग्नी हा आपल्या चांगला टिकून राहावा यासाठी आपल्या आहारात हे तूप खूप महत्त्वाचं आहे. तर बऱ्याच जणांना असं वाटतं की तुपामुळे कोलेस्ट्रॉल वाढतोय, तुपामुळे वजन वाढतंय, तर हे खरं आहे का? ज्यावेळी आपण गाईचं तूप म्हणजे शुद्ध देशी गाईचं तूप वापरतो तर त्यामुळे कोलेस्ट्रॉल हे अजिबात वाढत नाही, वजन देखील वाढत नाही. ज्यावेळी पारंपरिक पद्धतीने तूप बनवलं जातं, म्हणजे अगदी साय काढून त्यापासून विरजण लावून त्याचं लोणी काढून लोणी कडवून जे तूप बनवलं जातं त्यांनी शक्यतो कोलेस्ट्रॉल हे वाढत नाही आणि त्यांनी वजन देखील वाढत नाही. यासाठी आपण गाईच्या तुपाचा वापर करू शकतो. म्हणजे ज्यांचा कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, ज्यांना वजन वाढलेलं आहे, त्यांनी आपल्या आहारात गाईचं तूप घेण्यास हरकत नाही. तूप हे वात आणि पित्त यावरचं खूप चांगलं औषध आहे. त्यातल्या त्यात पित्तावरचं हे एक उत्तम औषध आहे. ज्यांना पित्ताचा त्रास होतो, ज्यांच्या तळपायाची आग होते, ज्यांना छातीत जळजळ होतं, अशा लोकांसाठी तूप हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. आपल्या रोजच्या आहारात किमान 10 ग्रॅम कमीत कमी इतकं तर तूप असलंच पाहिजे. म्हणजे ते भातावर असू दे किंवा पोळीसोबत किंवा इतर पदार्थांसोबत आपण तूप खाऊ शकतो. याचबरोबर ज्यांच्या शरीरामध्ये रुक्षता निर्माण झालेली आहे, तसेच ज्यांचा वात वाढलेला आहे, ज्यांच्या सांध्यामधून कटकट असा आवाज येतो, त्यांनी तर आपल्या आहारामध्ये तूप हे अवश्य घ्यावं. ज्यांच्यामध्ये खूप कोरडेपणा आहे शरीरामध्ये, अशा लोकांनी रात्री झोपताना दुधामध्ये 2 चमचे तूप घेण्यास हरकत नाही. यांनी कोरडेपणा, रुक्षता ही जायला आणि खूप चांगल्या प्रकारे मदत होते आणि त्यातून शरीरामध्ये ही स्निग्धता निर्माण होते.
त्यामुळे रोज रात्री झोपताना गाईच्या दुधातून हे तूप, गाईचं तूप अवश्य घ्यावं. त्याचबरोबर ज्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोट व्यवस्थित साफ होत नाही, अशा लोकांनी जेवणाच्या पूर्वी अगदी कोमट पाण्यातून 2 चमचे तूप आणि चिमूटभर सैंधव अवश्य घ्यावं. याने पोट साफ व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर किडनी स्टोन म्हणजे मुतखडा या आजारामध्ये देखील औपीडक स्नेह असं सांगितलेलं आहे, म्हणजे तूप आपण घेऊ शकतो. जेवणाच्या आधी तूप गरम पाण्यातून सैंधव घालून जर घेतलं तर ते किडनी स्टोनवर देखील चांगलं काम करतं. खडा जो आहे मुतखडा तो पुढे सरकायला आणि त्रास न होता तो पडायला खूप चांगल्या प्रकारे याने मदत होते. आयुर्वेदामध्ये वात आणि पित्तावरच्या आजारावर वेगवेगळे औषधीयुक्त तूप सांगितलेले आहेत, ते त्या त्यानुरूप त्या त्या आजारानुसार वापरले जातात. आयुर्वेदामध्ये तुपाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तूप हे उत्तम पित्तनाशकाचं काम करतं. पंचकर्माच्या आधी वमन आणि विरेचन हे जे मोठे पंचकर्म आहेत त्याच्या आधी शरीरामध्ये स्निग्धता निर्माण व्हावी आणि पंचकर्माचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी औषधीयुक्त तूप हे दिलं जातं. गरोदरपणामध्ये किंवा डिलिव्हरीनंतर तुपाचा अवश्य समावेश आपल्या आहारात करावा. त्याने खूप चांगल्या प्रकारे वात कमी होतो आणि शरीरामध्ये स्निग्धता निर्माण होते. याचबरोबर ज्यांच्या शरीरामध्ये वात वाढलेला आहे, ज्यांना पित्ताचा त्रास होतो, अतिरिक्त उष्णता आहे, अशा लोकांनी सकाळी गाईचं दूध आणि तूप हे घेतलं तरी देखील चालतं. याने हा त्रास कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. पण ज्यावेळी अग्निमांद्य असतं, भूक लागत नाही, अपचन, गॅसेस झालेले असतात, त्यावेळी शक्यतो तूप घेऊ नये. कारण जेव्हा आपण एखाद्या विझलेल्या अग्नीवर तूप घालतो तर त्यातून धूर निर्माण होतो. तसा काहीसा प्रकार आपल्या जाठराग्नीसोबत असतो. त्यामुळं जेव्हा अपचन असतं, पोट गच्च असतं, त्यावेळी शक्यतो तुपाचा वापर टाळा. अगदी हलका आहार घ्या आणि लंघन करा. ज्यांना आपलं वजन वाढवायचं आहे अशांनी आपल्या आहारामध्ये म्हशीचं दूध आणि तूप हे अवश्य ठेवावं. किंवा निद्रानाशाचा जर त्रास असेल तर रात्री झोपताना म्हशीचं दूध आणि तूप हे घ्यावं. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये नस्य म्हणून एक प्रकार आहे, यामध्ये नाकामध्ये औषधीयुक्त तेल आणि तूप घातलं जातं. ज्यावेळी निद्रानाश किंवा झोप लागत नाही असं जर वाटत असेल तर त्यावेळी रात्री झोपताना नाकामध्ये म्हशीच्या तुपाचे 2-2 थेंब जर घातले आणि ते थोडे हळूहळू वाढवत जाऊन एक साधारण 6 ते 8 थेंबापर्यंत नेले आणि ते परत कमी करत आणले, अशा पद्धतीने जर नस्य केलं तर झोप लागण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते. एकंदरीतच तूप हे आयुर्वेदामधलं एक उत्तम असं रसायन आहे. जसं आपण बघतो की एखादी जर काठी असेल आणि ती वाळलेली असेल तर ती पटकन मोडते, पण एखादी ओली काठी ही मोडायला किंवा तोडायला खूप अवघड जाते. तसंच आपल्या शरीराचं असतं. ज्यावेळी आपण आहारात तुपाचा समावेश योग्य प्रमाणात करतो तर त्यावेळी आतून स्निग्धता निर्माण होते. त्यामुळे ज्यावेळी आपण पडतो किंवा काहीतरी होतं त्यावेळी लगेच आपल्याला फ्रॅक्चर होणे किंवा काही इजा होणे ह्या गोष्टी शक्यतो होत नाहीत.
त्यामुळं शरीर हे आतून स्निग्ध असणं फार महत्त्वाचं आहे. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.